नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि इथं लागली मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. छान आज आहे ना मस्त असं कोबीची भाजी आणि वरण भात, कारण की सकाळी आहे ना गिलके म्हणजेच घोसावळ्याची भाजी बनवली होती, त्याचबरोबर बटाटे, अशा दोन दोन भाज्या झाल्या सकाळी. त्याचनंतर आता इथे कोबीची भाजी बनवते आणि त्याचनंतर इथे मस्त असा आमरस. आता कसं पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि आम्ही कसं पाऊस पडायला लागला की मग आंबे खूप कमी करतो खाण्या खायला म्हणजे, त्याच्यामुळे असं असं वाटायला लागले की आज शेवटचा आमरस असणार आहे आमच्या घरामध्ये. कारण की ना कसं पाऊस पडला ना की आंबे बरेचसे असं खराब पण व्हायला लागतात आणि असं एवढं खाऊशी वाटत नाही खरं. तर मग आम्ही आमच्या घरामध्ये म्हणजे मी तर नाहीच खात आंबे, क्वचित म्हणजे खाते, पण घरामध्ये यांना सगळ्यांना आहे ना फार आवडतात आंबे. आणि आज मस्त असा आमरस करणार आहे आणि त्याचबरोबर बाकीचा हा स्वयंपाक वरण भात आणि ते बघूया आता. जर पावसाचं म्हणजे वा वातावरणावर असतं खरंच आंब्या खाण्याचं, कारण की ना नंतर नंतर खूप पाऊस वगैरे पडला आणि जर आपण आंबे आणले तर मग ह्या आंब्यामध्ये कसं आळ्या वगैरे पण निघतात. आणि जे दुसरे असतात बघा त्याला आपण आहे ना गावठी आंबा म्हणतो, तो ॲक्च्युली खाल्ला जातो पाऊस जरी पडलेला असला तरी पण. पण हे हापूस आंबा म्हणा किंवा दुसरा आंबा म्हणा, आम्ही आम्ही तरी नाही खात म्हणजे. तर चला आज आमचा शेवटचा आंब्याचा रस या वर्षाचा. तर चला आता इथं मस्त आहे ना, आता पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे मी. आणि पोळ्या वगैरे तर झालेल्या आहे, जस्ट फक्त एवढे भाजी आणि वरण भात. वरण भात काय लगेच एका शिटीमध्ये होऊन जाणार. फक्त एवढा आंब्याचा रस आता मी करून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता आंब्याचा रस करून घेते आणि व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता. चला आंब्याचा रस करून झालाय आणि मी माझ्यासाठी बनवते आता इथे ताक. आणि मी आज आहे ना मी दही आहे ना याच्यामध्ये लावलं, तर मी खरं हे दहीसाठीच घेतलं होतं, दही लावण्यासाठीच. तर छान असं जमलंय म्हणजे दही याच्यामध्ये. तर आता मस्त असं आहे ना ताक बनवणार आहे मी.
आणि मला थो ताक आहे ना असं थोडंसं आहे ना घट्ट आवडतं खरं. छान असं आहे ना थंड पाणी आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकणार आहे मी. किंवा तुम्ही ना याच्यात चाट मसाला पण टाकला तरी पण मस्त असं आहे ना ताक होतं आपलं. तर आता इथं मस्त असं आहे ना ताक घेतलं आहे मी जम्बो अशा ग्लासामध्ये. तर आहे ना हा ग्लास आहे ना ह्या दोघांचा आहे. तर भरपूर असं ना एक लिटर तरी ना पाणी पू म्हणजे मावतं याच्यामध्ये. तर आता मस्त आहे ना हे ताक पिणार आहे मी. आणि त्या भांड्यामध्ये ना दही ना छान असं लागलं ना, खूप असं खूप आंबट पण नाही आणि खूप असं म्हणजे आपण म्हणतो ना बघा कधी कधी दही कशामध्ये जर लावलं तर ते खूप असं आंबट होतं किंवा चवच चवच लागत नाही त्या दहीची, पण एकदम परफेक्ट असं दही लागले त्या भांड्यामध्ये. चला आता पिऊन घेते. आता इथे बनवते मी भजे, यांची फरमाईश आहे. तर जस्ट फक्त मी ना आता याच्यामध्ये फक्त कांदा कोथिंबीर घेतलेली आहे आणि साधे असे बनवणार आहे फक्त. आणि थोडासा ओवा टाकणार आहे आणि हिरवी मिरची बस एवढंच टाकणार आहे मी. असे पण साधे भजे ना खरंच खूप छान लागतात. तर आहे ना मस्त असे इथं आहे ना भजे बनवून झालेले आहेत, तर बघू शकता. आणि त्याच्यानंतर आहे ना मी ना यांना गरम गरम वाढलेलं आहे. त्यांना आहे ना आज आहे ना खरं आहे ना भजे खायची खूप इच्छा झालेली होती. तर बघू शकता आज इथं मी ना ताट रेडी केलेलं आहे. बरेचसे दिवस झाले मी तुम्हाला आजच्या ताटामध्ये काय हे शेअर केलेलं नाही आहे. तर आजच्या ताटामध्ये आहे पोळी आणि दोन्ही भाज्या आणि त्याचबरोबर भजे, आमरस असं काही आजच्या ताटामध्ये आहे. तर इथे ना मस्त असं नायकाचं पार्सल रिसीव झाले आणि छान अशा वस्तू मागवल्या आहेत मी. तर हे ना क्रीम हां फ्री आलं आहे आम्हाला. ही क्रीम आहे ना खरंच खूप छान आहे. माझ्या स्किनला आहे ना इतकं छान सूट झालं आहे ना, म्हणजे घरातल्या सगळ्यांनाच झालं आहे सूट हे सेटाफिलचं. आणि त्याच्यानंतर हे आहे कलर बारचं आहे लोशन आहे आणि प्लस हे सनस्क्रीन लोशन आहे. तुझी का ओपन कर ग बेटा.
आणि हे पण ओपन कर. हे असे मागवले आहेत मी, नायकावरनं मागवलं आहे मी. सगळ्यांचे जेवणं झाले, पण श्रीपद इथं जेवतोय कारण की झोपला होता, तो आता उठला आणि त्याला मग आता जेवायला दिलंय मी. सकाळी कसं लवकर उठतात ना, त्याच्यामुळं ते चला ते झालंय सगळ्यांचं जेवण. वाजले घड्याळामध्ये नऊ. तर हे आहे नेक्स्ट डे, म्हणजे दुसऱ्या दिवसाचं सकाळचं रुटीन. सकाळचं इथे मी नाश्ता बनवते. काल रात्री काय झालं, सगळ्यांचं जेवण ते झालं आणि नंतर ना काल लवकर आम्ही झोपी गेलो, कारण की कसं सकाळी लवकर उठावं लागतं, यांचा डब्बा आणि ते असतं, त्याच्यामुळे ना काल नंतर मग काही असं हेच केलं नाही, मी शूटच केलं नाही, त्याच्यामुळे लवकर झोपलं. तर माझं सकाळचं आहे ना रुटीन म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर सुरुवातीला आज आहे ना इथं मस्त असा नाश्ता बनवते, पोहे आणि शिरा. तर आज आहे ना यांना आहे ना म्हणजे आमच्या घरामध्ये नेहमी ना पोहे जर बनवले ना तर शिरा हा बनतोच, म्हणजे पिठाचा शिरा किंवा रव्याचा शिरा असा हा बनतोच. तर मी आज पिठाचा शिरा बनवणार आहे आणि तो कसा बनवते ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर सुरुवातीला आता इथं मी पोहे बनवून घेतले. पोहे तर साधे सिम्पलच, पण खरंच खूप म्हणजे खूप छान लागतात पोहे. सकाळचा नाश्ता म्हणजे पोहे जर असलं ना तर खूप भारी वाटतं. तर आता इथं मस्त असे पोहे बनवते, कांदा भरपूर असा घालून. त्याच्यानंतर इथं बारीक गॅसवर होऊन देते मी पोहे. आणि त्याच्यानंतर आता इथं करते मी पिठाचा शिरा. तर सुरुवातीला मी इथं पीठ घेतलं आहे आणि ते पीठ आहे ना छान असं खरपूस भाजून घ्यायचं सुरुवातीला, आणि मग नंतर आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. सुरुवातीलाच तूप टाकून मग जर भाजलं ना पीठ, म्हणजे गव्हाचं पीठ वापरणार आहे मी इथं, तर मग ते बराच वेळ जातो. तर सुरुवातीला काय करायचं, आपलं गव्हाचं पीठ आहे ना पहिले ना साधं असं भाजून घ्यायचं आणि नंतरून मग आहे ना तूप टाकायचं. तूप पण आहे ना आपण आहे ना लगेच भरपूर असं नाही टाकायचं, थोडं थोडं करत तूप टाकायचं, कारण की मग कसं आहे काही काही गव्हाचं पीठ आहे ना जास्त तूप घेतं, काही कमी घेतं, त्याच्यामुळे ना मी तूप आहे ना थोडं थोडं टाकत असते. तर आता इथं पाणी पण गरम करायला ठेवलं आहे, कारण की मी ना दुधाच्या ऐवजी पाणी टाकत असते. तर आता इथं पाणी टाकणार आहे, त्याच्यामुळे गरम करायला ठेवले. त्याचबरोबर आता इथं छान पीठ भाजलेलं आहे बघा, गुलाब म्हणजे असं आहे ना ब्राऊन असा गुलाबी किंवा ब्राऊन कलर आपल्या पिठाला आला पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग मी ना इथे तूप टाकणार आहे. तर तूप पण आहे ना थोडं थोडंच टाकणार आहे मी. सुरुवातीला इथं दोन चमचे तूप टाकलं आणि नंतरून परत एकदा मिक्स केलं, तर मला कमी वाटलं म्हणून मग मी परत आहे ना दोन चमचे इथं तूप टाकलं. तर असा पिठाचा शिरा आहे ना खरं सांगते इतका भारी लागतो. तर त्याच्यानंतर बघू शकता मी आता इथं परत तूप टाकलं आहे आणि छानपैकी परत एकदा भाजून घ्यायचं. आणि मग पाणी पण आहे ना एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करत आहे ना आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. खूप जर पाणी टाकलं ना हा शिरा छान लागत नाही, त्याच्यामुळे ना एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करत राहायचं. आणि त्याच्यानंतर मग नंतरून ना एक दोन मिनटं आहे ना आपण झाकण ठेवायचं आणि नंतरून मग याच्यामध्ये साखर टाकायची. साखर मग आपल्या इथं आवडीनुसार आपण याच्यामध्ये साखर टाकू शकतोय. आणि परत एक दोन मिनटं आहे ना शिरा छान असा होऊन द्यायचा आणि मग नंतरून आपला शिरा रेडी झालेला आहे पिठाचा. खरं सांगते, ह्या पद्धतीने जर पिठाचा शिरा बनवला ना घरातले ना आवडीने खातील. खरं आमच्या घरामध्ये असा पिठाचा शिरा खूप आवडीने खाल्ला जातो. तर मी असा पिठाचा शिरा बनवते, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आजचं मॉर्निंगचं रुटीन पण मी थोडंसं तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आणि आता इथे ना मी ना नाश्त्याची प्लेट तयार करते. पोहे, पिठाचा शिरा आणि त्याचबरोबर पोह्याबरोबर आहे लिंबाची फोड. तर असं काही आजच्या नाश्त्याला आहे सकाळच्या. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.